नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी चटपटीत अशी दह्यातील मिरची कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. दह्यातील मिरची बनवण्यासाठी येथे मी 10 ते 12 मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहेत. आता आपण मिरच्या कट करून घेऊ. मिरची कट करताना मिरचीचे सर्वप्रथम पुढचे व मागचे टोक काढून घेऊ व मध्यभागी मिरचीला कट करून घेऊ. मिरची कट करून झाल्यानंतर आता आपण मिरचीतील संपूर्ण बिया काढून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मिरचीतील संपूर्ण बिया काढून झाल्यानंतर मिरचीला कट करून घेतले. अशाच प्रकारे आता आपण संपूर्ण मिरच्या कट करून घेणार आहोत. आता आपल्या संपूर्ण मिरच्या कट करून झाल्या आहेत. आता आपण मिरच्या बनविण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे, जिरे चांगल्या प्रकारे फुलल्यानंतर आता आपण कढईमध्ये चिमूटभर हिंग, 7 ते 8 ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या, आता आपण 1 सेकंदांपर्यंत लसूणला चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. येथे आपल्याला लसूणला खूप जास्त प्रमाणात लालसर करायचे नाही, कारण मिरच्यांसोबत लसूण खूप जास्त वेळ तळला जाईल, त्यामुळे तुमचा लसूण जळू शकतो. आता आपण यामध्ये कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. मिरची टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण मिरच्यांमध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी या मिरच्या चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घेणार आहोत. दही टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी या मिरच्या चांगल्या प्रकारे वाफवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण या मिरच्यांवर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी चटपटीत असे खावेसे वाटत असेल तर या मिरच्या एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.